साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जाऊन जाऊन खाक होऊन जाय.
आणि महिलांना बी आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आज आपण बघतो भारत सरकार 50-50% आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. त्या ठिकाणी समाजामध्ये बी त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे असं मला वाटतं. 50% आरक्षण महिलांना दिलं पाहिजे.
14 एप्रिल दिन भाग्याचा, जन्मला भीमांचा बाजी, आहो जन्मला भीमांचा बाजी. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली, भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली.
आज या ठिकाणी सालाबादाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या बैठक प्रसंगी अध्यक्ष म्हणून भुराबाई सपकाळे, बबलू नेतकर, भुराबाई सपकाळे अध्यक्ष, बबलू नेतकर उपाध्यक्ष, अशा या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून मला नेमण्यात आलेलं होतं. आणि त्या ठिकाणी जगनभाई सोनवणे, मक्का सरे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वांच्या एका मताने या ठिकाणी भुराबाई सपकाळे यांना आंबेडकर उत्सव समितीचे अध्यक्ष, बबलू नेतकर यांना उपाध्यक्ष करण्यात आलेला आहे. आणि दरवर्षी आम्ही अशाच पद्धतीने एकत्र येऊन एका मताने या ठिकाणी आम्ही 8 ते 10 वर्षापासून उत्सव समितीचा अध्यक्ष करत आहोत आणि आम्हाला या ठिकाणी 8-10 वर्षापासून यश मिळत आहे. समाजाच्या लोकांनी आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला एक अधिकार या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही हे कार्य या ठिकाणी करू शकलो, कारण समाजाचा पाठबळ असल्यामुळे, समाजाचा विश्वास आमच्यावर असल्यामुळे आम्ही या यशस्वीप्रमाणे या ठिकाणी दरवर्षी करतोय. आणि आंबेडकर जयंती चांगली व्हावी, आनंदात व्हावी, सुखात व्हावी आणि समाजाच्या मदतीने व्हावी अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही सर्वांनी शपथ घेतलेली आहे. आंबेडकर जयंती निमित्ताने शहरामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये, वार्डामध्ये कोणाला त्रास होणार नाही, प्रशासनाला मदत करायची अशा पद्धतीचं या ठिकाणी सर्वांमध्ये ठरलेलं आहे. आणि या ठिकाणी भुरा सपकाळे आणि बबलू नेतकर यांना या ठिकाणी परत मी या ठिकाणी अध्यक्ष उपाध्यक्ष झाल्याबद्दल या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना आशीर्वाद देतो.
महिलांनी सुद्धा मागणी केली यावेळेस.
महिलांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे, ती रास्त आहे आणि महिलांना बी आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आज आपण बघतो भारत सरकार 50-50% आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे, त्या ठिकाणी समाजामध्ये बी त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे असं मला वाटतं. 50% आरक्षण महिलांना दिलं पाहिजे, आपण बी सोबत त्यांना घेऊन चाललं पाहिजे आणि महिलांना बी देखील आपण आपल्या सोबत घेऊन चाललं पाहिजे. आज आपल्या समाजामध्ये बी महिला भरपूर शिकलेला आहे, सुशिक्षित झालेला आहे, त्यांना राजकीय कळतं, आर्थिक कळतं, सर्व व्यवहार त्यांना या ठिकाणी करतात. आणि काही महिला आमच्यामध्ये अनेक वर्षापासून सामाजिक काम करतात, सामाजिक संघटना चालवतात, छोटे छोटे संस्था चालवतात, त्यातून बऱ्याचशा त्या त्या ठिकाणी शिकलेल्या आहेत. म्हणून त्यांच्या माध्यमातून आज आमच्यासमोर 5-10 महिला या ठिकाणी आल्या तर आमच्या 5 महिला या ठिकाणी पुढच्या वर्षी 50 वर्ष 50 महिला हुशार करतील, 50 पोरींना पुढे नेतील आणि समाजकारण त्यांचा हातभार लागेल. मी एक अध्यक्षांना सांगितले कच्ची यादी तयार करा आणि कच्ची यादी तयार करणार मी मकासरे, लक्ष्मण जाधव आहेत, त्याच्यानंतर उल्हास पगार आहेत, मुकुंद आपला शरद सोनवणे आहे, जगन सोनवणे आहे, सुदाम सोनवणे आहेत. आता अशा पद्धतीने जेवढी मेन कार्यकर्ते आहेत अशा सर्वांना विश्वासून निकम साहेब आहेत आमचे, तर अशा पद्धतीने आपण सर्व या ठिकाणी विचारमन करून त्या ठिकाणी यादीमध्ये आपण घेणार आहे, कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं. कारण या ठिकाणी आंबेडकर जयंती ही संपूर्ण तालुक्यातल्या लोकांसमोर जयंती असते, त्याला संपूर्ण तालुक्यातले लोक बघत असतात आणि तालुक्यातले लोक बघत असताना त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमचे चांगले लोक त्या ठिकाणी समिती राहिली पाहिजे, जेणेकरून त्या समितीच्या लोकांकडे कोणी बोट दाखवणार नाही, अध्यक्ष असो, उपाध्यक्ष, जनरल असो, पुरुष असो. तर अशा पद्धतीचे ज्यांच्याकडे स्किल आहे, ज्यांच्याकडे पक्षाचं काम करण्याचं काम आहे, त्यांची एक छबी आहे समाजकार्य करण्याची, अशा लोकांना आम्ही या ठिकाणी समाविष्ट करून घेणार आहोत आणि महिलांना देखील समाविष्ट करणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.